तर कालचं पुरण होतं, पोळ्या पण आज त्यामुळे ताज्या केल्या. चपाती, बटाट्याची भाजी, पोळ्या, आणखीन भात असं केलं. तर कालचं पुरण होतं, म्हणलं आता जाऊ दे, अजून काय काल पोळ्या खाल्ल्या, अजून आज काय आता गोड करत बसायचं असं होतंय ना. आणलेत आणि इथं ना हार करायसाठी करंजाची पानं आणले थोडी हारमध्ये घालायला, जास्वंदाची फुलात. आणि ही पानं आपट्याची जी काढली सगळी, तर ही जी खराब वगैरे ती तेवढी टाकली तशीच. तर हे सगळं आणलं होतं आज. आणि हे बघा शेंगा, तर ह्याला शेंगा होत्या, तर आता हे शेंगा टाकाव्यात बी म्हणून. आपट्याच्या झाडाला याचे फांदीला शेंगा होत्या लागलेल्या. कपडेही धुवून झालेत. आणि बघा रांगोळी ह्याच कमळाची काढली. आणि ना आज पण छान असं वातावरण झालंय, ऊन पडलंय. कपडे सकाळीच आज धुतली. आपल्या लिलीला पण फुलं आलीत. आणि बघा जास्वंदाचं आपलं फुल जे बऱ्याच दिवसांनी आलं ना, तर ना फुल आलंच नव्हतं किती दिवस झालं, तरी काल उमलले, काढलंच नाही मी, म्हणलं राहू दे झाडावरती, का तर बरेच दिवस झाले याला फुलच लागलं नाही. आणलं त्यावेळेला नर्सरीतून झाड नाही, एकदा दोनदा फुलं लागली आणि परत लागलीच नाहीत. तर म्हणलं असू दे झाडावर आजच्या दिवस. चला आणू आणू बघा आले बाहेर खेळायला, माझ्या मागं लगी लागली. चल ऊन आता पडायला लागले, इतक्या दिवस झाला पाऊस होता, आता ऊन पडाले. चला आता ड्रेस, चला ड्रेस धुतलाय की तुझा, चला. आणि तर लय कंबर दुखायला लागले म्हणून पडली मी. जेवण काय अक्षर लागली हाक मारायला. तू गेलती शाळेला का? आज सुट्टी होती ना? आज सुट्टी होती पिल्लूला, शाळेला सुट्टी. उद्या आहे का शाळा? जाणार? एकटी बसणार? होय बसणार का एकटी?
हार बघा इथं तयार करून लावलाय. अजून एवढे फुलं आहेत, अजून स्वामींना करायचंय. पसारा बघा किती झालाय आता. भांडी बघा केवढी भांडी पडली होती, घासली. आणि तिकडं अजून आहे अर्ध जाड, तर गच्च भरलंय. स्वामींना हार करायचंय. स्वामींच्या फोटोला बघा हार घातला छान असं. अनुच बघा कसं चाललंय. आणि कुंकू केवढं लावून घेतलंय स्वतः स्वतः. कुणी लावलंय?
दाखव की तू हाताने लावलीस ना? कुठल्या बटन या बटन?
स्वतः लावून घेते कुंकू सारखं जाऊन. अशी पूजा इथं केली. अनुच्या पाठीवर सरस्वती काढली आहे की नाही? आणि आपले स्वामी मंदिरात आलो आम्ही पण जा म्हणलं आज दसरा आहे, चला आज मंदिरात जाऊयाच. तर आज कंटाळा पण आला होता, म्हणलं होतं टिपावर चढून उभा राहिल्या. नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर कडाकण्या वगैरे इथं माळ करून मी बांधली आणि आज ना पोळ्या करायच्या होत्या. तर सकाळ सकाळी माझी घाई उठली होती स्वयंपाकाची. तर स्वयंपाक चालू आहे माझा. तर आज उपवास, आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवून येऊन आज घट उठणार आणि मग उपवास सोडायचा. तर नैवेद्याचं असं सगळं ना पोळ्या मी करून ठेवल्यात आणि आता बाकीच्या पोळ्या चालू आहेत माझं. तर सगळं झालंय बघा. आणि आज ना आमटी तळण वगैरे बघा सगळं झालंय. दाखव की आमटी. तर आमटी भात तळण सगळं आपलं तयार आहे. आता ना पोळ्या फक्त राहिल्यात आणि आपल्याला देवाला अजून जायचंय मला. तर देवाला नैवेद्य दाखवायला जाणार आहे मी. तर म्हटलं आता पाणी आज नेमकं आलं होतं, तर प्यायचं वगैरे पाणी भरलं आणि पडली होती तेवढी भांडी पण मी घासून टाकली. आणि आता चालला स्वयंपाक. पोळ्या झाल्या तोपर्यंत त्यांनी पण येत्या दुकानात, मग जायचं.
तर घट उठले त्या दिवशीचा आहे हा ब्लॉग. तर सगळी ना लहान मुलं कोणीही नव्हतं, सगळी शाळेला गेलेली असल्यामुळं ना जास्त कोण पाच मुलं अशी नाहीतच मिळाली. तर ह्यांनी यांच्या दोघांनी मिळूनच ना हे सगळं केलं इथलं. आणि मी परत ना मंदिरात गेले होते, तर मंदिरात खूप अशी गर्दी होती आणि मोबाईल काही मी नेलाच नव्हता. तर मंदिरातून यायला मला अक्षरशः ना 1:30-2 वाजत आले. नंतर येऊन मी उपवास सोडला. आणि आपले घर बघा किती छान असे ना उगवून आलेले आहेत. आणि इथं छान असं सगळं झालं कार्यक्रम. नंतर मग मी जेवण करून बसले होते इथं आणि आणू बघा लागली होती कशी मारायला तनूला. तनूला मारत होती बघा किती लागली मारायला, ऐकणं झाली. तर कशी लागली होती करायला आगावपणा. आणि मी तर इतकी कंटाळले होते ना उन्हात उभा राहून उभारून उभारून इतका वेळ गेला की भरपूर अशी गर्दी होती त्या दिवशी नैवेद्य ठेवायला. आणि 12 वाजून गेले होते, त्यामुळं खूप ऊन पण झालं होतं ना. उन्हातनं येऊन जेवण करून नंतर मी बसले होते तिथं.
मला लागतंय की.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.